दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
न्हावा शेवा बंदरात पाकिस्तानातून येणाऱ्या मालाचा बेकायदेशीर प्रवेश रोखण्यासाठी महसूल गुप्तचर संचालयाने मोठी कारवाई केली आहे. ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट अंतर्गत डीआरआयने अठ्ठावीस कंटेनर जप्त केलेत. हे कंटेनर पाकिस्तानी सौंदर्य प्रसाधने आणि ड्राय डेट्सने भरलेले होते, ज्यांचे एकूण वजन सुमारे आठशे मेट्रिक टन आहे आणि त्यांची अंदाजे किंमत बारा कोटी रुपये आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी पेहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सरकारने पाकिस्तानातून थेट किंवा अप्रत्यक्षपणे येणाऱ्या सर्व वस्तूंच्या आयातीवर पूर्ण बंदी घातली होती. तेव्हापासून ही बंदी लागू करण्यासाठी आणि बेकायदेशीरपणे येणाऱ्या वस्तूंना पकडण्यासाठी डीआरआयने ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट सुरू केले होते. पाकिस्तानातून येणारा माल दुबईच्या जेबेल अली बंदरातून भारतात पाठवला जात होता. कागदपत्रांमध्ये या वस्तू संयुक्त अरब इमिराती युएईच्या असल्याचे दाखवण्यात आले होते, तर प्रत्यक्षात त्या पाकिस्तानातून आल्या होत्या. हा संपूर्ण प्रकार भारत, पाकिस्तान आणि युएईच्या नागरिकांमध्ये तयार झालेल्या एका जटिल नेटवर्क्सद्वारे चालवला जात होता. सुक्या खजुरांच्या बाबतीत दुबईतील एका भारतीय पुरवठादाराने पाकिस्तानमधून येणाऱ्या वस्तूंचे ट्रान्झिट करून बनावट पावत्या जारी केल्या. तपास यंत्रणेने त्या पुरवठादाराला अटक केली आहे. तो कमिशनवर काम करायचा आणि आर्थिक व्यवहार आणि पुरवठा साखळीचा खरा दुवा लपवण्यासाठी त्याच्या कंपन्यांचा वापर करायचा. सौंदर्य प्रसाधनांबाबत डीआरआयने एका कस्टमर ब्रेकरला अटक केली आहे, ज्याने पाकिस्तानमधून येणाऱ्या वस्तू मूळच्या युएईच्या असल्याचं खोटे सांगून भारतात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तपास यंत्रणेचे म्हणणे आहे की अशा आयातीमुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही, तर त्यांचा संबंध पाकिस्तानच्या दुबईतील नेटवर्क्स आणि त्यांच्याशी जोडलेल्या दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या संघटनांशी देखील असू शकतो. म्हणूनच ते राष्ट्रीय सुरक्षेसाठी गंभीर धोका मानले जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.